नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. लई दिवसांनी तुमची गाडी घेतली, कारण तुम्हाला पण माहिती आहे मी व्हिडिओ करतो, व्हिडिओ डिलीट करतो, व्हिडिओ करतो, व्हिडिओ डिलीट करतो, व्हिडिओ करतो, व्हिडिओ डिलीट करतो, असंच माझं चालू आहे. पण शक्यतो अशा माझ्या जास्त अपडेट येत नाहीत. ज्या ऑफिशियल अपडेट येतात त्याच तुम्हाला मी देत असतो. ही अंकित भाटीचा जो ऑफिशियल व्हॉट्सअपचा चॅनल आहे त्याला अपडेट आलेली आहे. ही मेडिकलची आहे व इकडं तुम्हाला सर्व पुणेमध्ये होणार आहे ती ती म्हणजे ती PDF आहे. PDF नंबरमध्ये 38 नंबर तुम्ही बघू शकता. पुणे CRPF कॅम्पला तुमचं मेडिकल होणार आहे, ह्याची अपडेट आहे. तर आपण हे सर्व अपडेट हळूहळू, म्हणजे जास्त वेळ काय तुमचा घेत नाही, थोड्या वेळामध्ये तुम्हाला सर्व अपडेट सांगतो. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ नक्की पहा व चला आपण व्हिडिओ चालू करूया. तर मित्रांनो, SSC GDचा कट ऑफ, आधी आपण कट ऑफ त्या दुसऱ्या ह्याच्यावर पाहू शकतो, मेडिकल अपडेट आणि तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरे. तर आधी आपण मेडिकल अपडेट पाहू. तर मित्रांनो, ही पहा अपडेट 12/11/2025 ते 9/12/2025 DME, DV DME व RME medical, म्हणजे मेडिकल वगैरे होणार आहे. व ते महाराष्ट्राचं मेडिकल मी एकच वाचलं आहे, कारण जास्त आता मित्रांनो जास्त फोकस मी आता दुसऱ्या भरतीवर दिलेला आहे, कारण की भरपूर मेडिकल मी देऊन देऊन आता शक्यतो आता माझं मन राहिलेलं नाही मित्रांनो. खूप डोळ्यातून खूप वेळा अश्रू वगैरे, त्यामुळं आता शक्यतो ह्या अपडेटमध्ये नाही. पण माझ्यामुळं जर का कुणाच्या एक दोन जरी आता माझं काय तुमच्यासाठी असं काय हे नाही की तुम्हाला पैसे पाठवा किंवा मी तुम्हाला कोर्स देतो, तुम्हाला PDF देतो. माझी एकच इच्छा आहे की तुमचं सिलेक्शन व्हावं बास, बाकी मला काय नको. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन त्यांनी भावानं फक्त एकच करा की भावा thank you, फक्त मला कमेंट करा. तर टेलिग्राम ग्रुपला सिलेक्शन झाल्यानंतर, आत्ता पण नको, सिलेक्शन झाल्यानंतर जॉईन व्हा, तुमचा फोटो टाका, तो मी यूट्यूब चॅनल टाकेन. ह्याच्यापेक्षा मला तुमचं काहीच नको. ते जर तुमची इच्छा असली तर नाही, फक्त भावानं सिलेक्शन व्हा. तुम्ही तुमच्या ह्याच्यावर देशाचे असं रक्षण करा ना, ते पाकिस्तानवाल्यांची जळली पाहिजे. बाकी आपण आता कट ऑफ पाहूया. तर मित्रांनो, कट ऑफ कसा असतो की हा कट ऑफ आहे, इथनं पुढं हा कोणी एक्सपेक्टेड करू शकत नाही. तर महत्त्वाचं ते असतं की पण एक म्हणजे मागल्या वेळेचा जेव्हा माझा फॉर्म होता तर माझ्या मते URचा 3 ते 4 मार्कांना वाढवू शकतो, OBCचा 3 ते 4 मार्कांना वाढवू शकतो, EWSचा 4 ते 5 मार्कांना वाढवू शकतो व SC STचा 4 ते 3 किंवा 2 ते 3 असा. आणि जरी ST त्यांच्या जरा मार्क ती जी कास्ट दोन आहेत ना, त्यांचा कोण असा एक्झॅक्ट कट ऑफ सांगू शकत नाही. आणि फिमेलचा हे कट ऑफचा मला व्हिडिओ बनवायचा होता, पण फिमेल काय करतायत की तुम्ही पूर्ण अशी डाटा देणं झाला आहे मला की त्या डाट्यानुसार मी तुम्हाला अपडेट देऊ शकतो. आणि आता दुसरी तुम्हाला अपडेट द्यायची की मेडिकल विषय. तर मित्रांनो, मेडिकल विषयी मी एक व्हिडिओ तुम्हाला 100% देईन की मेडिकलच्या आधी माझं पण मेडिकल आहे, पण मला अनुभव आहे त्याच्यातून तुम्हाला जर का फायदा झाला, तुमचं सिलेक्शन झालं तर याच्यासारखं तुमच्या जिंदगीत मोठं काय होऊ शकत नाही.
फौज की वर्दीपेक्षा मला नाही वाटत या जगामध्ये दुसरी कुठला ड्रेस महाग असेल. म्हणजे प्रत्येक वर्दी महान असते, पण माझ्या नजरेत आर्मीच्या वर्दी, स्टाफच्या वर्दीशिवाय अशी मोठी कोणती वर्दी नाही असं माझ्या नजरेत. तुमची काय असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कट-ऑफ आपण बोललेलो आहे व तुमची काय प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ट्राय करेन तुम्हाला की लवकरात लवकर त्याचं उत्तर देईन. पण शक्यतो सर्वांनी तयार राहावा, डॉक्युमेंट वगैरे तयार ठेवा व तुमच्या जी बॉडी जी शेविंग वगैरे असते ते सर्व करून ठेवा. 8-9 तारखेला, जर 11 तारखेपासून 8-9 तारखेपासून करून ठेवा व जास्तीत जास्त ट्रिमरचा, ब्लेडचा यूज करू नका, कारण की माझ्या बी काही काही कार्यकर्त्यांनी असंच त्याच्या मागल्या साईडला आरसा वगैरे ठेवून त्यांनी ती तिथलं हेअर रिमूव्ह करायला गेली, तो तिथं ब्लेड लागला, त्यासना पायलचा पॉईंट भेटलेला. अशी मग खूप मुलं आहेत, त्यामुळे ती तुम्ही चुका करू नका. त्यामुळं खरंच मित्रांनो, अशा काही काही छोट्या मोठ्या चुका आहेत ना, कानातलं मळ न काढणे, नखं वाढलेले असणे, दात पिवळं राहणे, छोट्या मोठ्या पॉईंटमुळे तुम्हाला रिमेडिकल मिळू शकतं. बाकी तुमचे काय प्रश्न असतील ते मला नक्की सांगा आणि भावांनो, काय चुकलं असलं तर मला माफ करा. आजच्या व्हिडिओला स्वल्प विराम. बोला जय श्रीराम. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.